डिजिटल मार्केटिंग एआय मुळे डिजिटल ची जॉब जाणार नाही का तर एआय जरी मार्केटमध्ये आलं एआयचं मार्केटिंग कोण करणार आहे आणि उद्या मला सांग एक ह्युमन टू ह्युमन पर्सनला विकण्यासाठी तुला वाटतंय का एक ह्युमनला एक एआय टूल विकू शकतं तुला वाटतंय नाही म्हणजे समजून घे ह्याला अजूनही अपग्रेड झालं तरी खूप दिवस जाणार आहे आणि ए आय मार्केटिंग करू शकतं का तर करू शकतं तुला हेल्प करू शकेल फो जॉब आहेत का नाहीये हा पण जॉब जाणार कोणाचे डिजिटल मार्केटचे ज्याला एआय माहितच नाहीये ला युज करताच येत नाहीये तो पहिल्या जे जुनं शिकल आहे त्यालाच त्याच्यावरती तो काम करतोय स्वतःला अपग्रेड नाही केलं चे टूलच माहित नाही त्याला कशा पद्धतीने वर्कआउट करतात कशा पद्धतीने वर्क करतं हेच ज्याला माहित नाहीये त्याचा जॉब जाणार जाणार म्हणजे समजून घे ज्यावेळेस आपण एखादी वस्तू घेतो किंवा गाडी घेतो आपण कालांतरानुसार बदलत गेलो ना आपण जसं पहिल्या सुरुवातीला आपण सायकल वरती होतो सायकल वरून जर तुला गावाकडून जर तिथेवर न्यायचं आहे बरोबर सायकलवर लागणारा वेळ गाडीवर लागणारा वेळ आणि फोर व्हीलर मधून लागणारा वेळ फरक आहे ना म्हणजे ज्यावेळेस आपली परिस्थिती बदलेल किंवा इन्व्हायरमेंट बदलेल तर तुम्हालाही बदलण्याची गरज आहे जर तुम्ही नाही बदलला मग समजून घ्यायचं तुमच्यापेक्षाही कोणीतरी फास्ट पुढे जाणार आहे त्याच्यामुळे हो करिअरमध्ये पण सेम आहे तुम्ही ह्या कॉम्पिटिशन मध्ये तुम्ही समजून घ्यायचं जर तुम्ही स्वतःला अपग्रेड करताय प्रत्येक वेळेस एक स्टेप पुढे जात आहे मार्केटच्या तर तुमचा जॉब नाही जाणार आहे आणि एआय मार्केटिंगचा जॉब जाणं खूप अवघड आहे पण कोणाचे जो एआय बरोबर स्वतःला सिंक करेल स्वतःच करिअर एआय मॅच करेल तर ते त्याचा जॉब सिक्युअर आहे त्याने जर चे टूलच नाही शिकले समजूनच नाही घेतलं तर त्याचा जॉबची परिस्थिती खूप अवघड आहे त्याच्यामुळे एआय बरोबर तुम्ही तुमचं डिजिटल मार्केटिंग सुरुवात करता शंभर टक्के तुमचं करिअर सेफ आहे